नमस्कार मंडळी, आज बघा पावसानं उघडीक दिली या, चांगलं ऊन बिन पडलं या. आज येतोय का नाही काय माहीत, पण ऊन तर पडलंय. ऊन महत्वाचं आहे बागासाठी, एकदम लागतंय ऊन. कळी त्याशिवाय निघत नाही, उन्हाशिवाय कळी. हे बघा आमची अशी बाग आहे, ही थोडी थोडी कळी पण निघायला लागली, पण उन्हाशिवाय काय चालत नाही, पुढची प्रोसेसच होत नाही उन्हाशिवाय. ऊन पडलं तर कळी निघते. ते आता 5-6 दिवस झालं फवाराच मारायला नाही पावसात ह्या बागाला. त्या बागाला परवा दिवशी घेतला, काल घेतला मारून. काल बी असंच जरा उघडलेलं म्हणून मारला काल. परवा दिवशी मारायला आलो तर पाऊस आला म्हणून माघारी गेलो आणि काल मारला मग फवारा. आणि आज ह्या बागा, आज ही मोठी बाग आहे आमची, हिला फवारा मारायचं तर आज लाईट आहे पण ताराला तार चिकटले, त्याच्यामुळं पाणी काय भरून ठेवलं नाही. मी परवा दिवशी भरलेला, काल मारला फवारा. काल होती लाईट पण भरायचं तर म्हणलं लाईट रोज आहे, कशाला उगं भरून ठेवायला, ताजं म्हणजे लगे विहिरीतलं पाणी काढून आपलं लगे भरायचं आणि फवारा मारायचा म्हणून तसंच गेलो काल घरी. ना आता आलो तर लाईट ताराला तार चिटकली, त्यामुळं पाणीच नाहीच आता फवारा मारायला. आता म्हणलं जरा फुटे ही बघाव, फुटे आले त्या काढायला, पण काय आता आजच्या दिवस बघायचं नाही. आज पाऊस आला तर मग उद्या फुट्या काढून घ्यायच्या सगळ्या. हे काय फुट्या बघून इकडं हे झालंय बघा, सगळ्या फुट्याच इथे. कळी कुठं तर कुठं तर यायला लागली आहे, कळी आली आहे पण चांगलीच आली आहे, मोठी लटकळी आली आहे, टिपिरीच्या टिपिरी कळी लय भारी आली आहे. पण काय आता दिली साथ तर निसर्गानं तर होईल, नाही असंच पडत आला पडत राहिला पाऊस तर मग डाळिंबीचा अवघड आहे. कारण डाळिंबीला सुरुवातीला खर्च 1 लाख तरी करायला लागतोय आम्हाला. आमचं आतापर्यंत 1 लाख रुपये गेलेत बागला, खतपाणी परत वर खतं, बायका आल्या, छटणी आली, त्याची औषधं, आता औषधं झाले ती धरल्यापासून आतापर्यंत चांगली 10-15 हजारात झाली औषध. तर ह्या पावसानं घोटाळा केला, आला आला तेवढा आला, बरं वाटलं पहिल्यांदा आल्या, पण आता सलगच 10-15 दिवस त्यानं थोडासुद्धा एक दिवससुद्धा आराम घेतला नाही, सलगच यायला लागला. त्यामुळं आम्ही झाडावरचं पाणीसुद्धा हटलं नव्हतं नाही. आज जरा बरं आहे बघा, आज हटलं आहे. असं एक अजून आठवडाभरी जरी नाही आला ना तरी चालतोय. आठवडाभर आला नाही म्हणजे मग कळी सेटिंग हे होते, निघते चांगली कळी. परत थोडा रिमझिम आला तरी चालतोय.
पण एवढी सेटिंग होस तर लय भ्या ह्याचं बागच आमच्या आमच्या म्हणजे सगळीकडे जाता हे ही सीझन बाग धरण्याचाच असतो या. ह्या सीझनमध्ये कुणाचं एत्रेल मारलेलं असतंय किंवा कोणी इत्रेल मारणार असतंय, कोणी मारून सेटिंग कुणाची थोडी थोडी अशी लिंबा एवढी ही सेटिंग झालेली त्यांची तर बागाचं आता काय खरंच नाही. कारण कुजवा धरतं ना रोज रोज पाऊस, ते बुडात कुजवा धरतं डाळिंबाच्या कळीच्या धरतं, मग डाळिंबाच्या तर धरणारच ना. मग ती सेटिंग टिकत नाही, गळून जातं ते सेटिंग तसलं. आमची फुटव्यात आमच्या इथल्या बऱ्यापैकी सगळ्यांच्या बागा अशा फुटव्यातच आहेत त्या. सगळ्यांचं फुटवा काढायलाच आले ते इथल्या आमच्या आसपासच्या, बाहेरच्या तर काय माहीत, पण आमच्या इथले सगळ्यांच्या असे फुटवा काढायलाच आले. बघ आहे का नाही हो?
हा.
त्यामुळं लय अवघड आहे बागाला, पहिल्यांदा लय खर्च करायला लागतोय.
काढू. हा, जादाच खर्च करलो.
त्यामुळं पावसान जरा आम्हाला साथ दे पाहिजे. एवढी 10-15 दिवस नाही आला तर बरं होईल, आहे का नाही?
10 तारखेपर्यंत बंद म्हणते मग.
मग बरं होईल आपलं फुटवा काढून थोडीशी कळी चांगली सेटिंग विटिंग होईल तोपर्यंत. काय थोडीफार परत होईल, परत पण येते ना जरा कळी मागणं, पण स्टार्टिंगला तरी होया पाहिजे थोडंसं सेटिंग, कारण दर तोपर्यंतच राहतो, दिवाळीपर्यंतच राहतो दर, तिथनं मग उतरतो जरा. थंडी सुटली का दर उतरतो डाळिंबीचा. काय आपण एकट्यानं काढून किती व्हायच्या हो,
हा
आपण दोघांनीच काढून किती व्हायच्या.
हा, उद्या बाया सांगू.
उद्या सांगायला लागते त्या बायका. आता सांगा मग, आधीच बायका भेटत नाही त्या, ती सगळ्या गाडीत जाते त्या बायका सगळ्या मिळून, त्यामुळं एक दोन तर बाई मिळतच नाही फुटवा काढायला. त्यामुळं आधीच सांगा, म्हणजे दुसरीकडे असलं तरी बी ते कॅन्सल करतील, आपलं सांगतील. म्हणजे पावसामुळं गॅप गॅप पडलाय ना 10-12 दिवस, त्यामुळे बायका कुठं गुंतल्या नसतील. मग आधीच सांगा आपलं, म्हणजे आपल्यात आणतील. पटापटा काढून घेतला म्हणजे फुटवा बरं होईल. असलं वातावरण भारी वाटतंय, पण काय रोज रोज नको वाटतंय पाऊस. तेवढा तेवढाच आला, थोडासा आला बरं वाटतंय. रोज रोज म्हणल्यावर पाऊस माणूस कटाळून जाते. रोजच्या पाहुणा रोज पाहुणा एक दिवशी पाहुणा आलेल्याच आणि रोज आलेल्याच कसं असतंय तसं आहे या पावसाचं.
<laughs> पाहुणा रोज यायला पाहिजे तुझ्या घरी मी.
रोज पाहुणा आल्यावर त्याची एवढी खातिरदारी होत नाही.
होय.
कधी तर आला गेला की माणूस पाणी तांब्या पटकन भरून देतंय, लगेच चहा करतंय, जेवा म्हणतंय, बसा म्हणतंय. तसं रोज आलं, रोज आपल्या घरी आलं का म्हणणार काय रोजचाच पाहुणा या असं म्हणणार. तसं हे पावसाचं झालंय.
पावसानं बी रोज रोज नाही यायला पाहिजे, तर त्याला किंमत कळेल माणसासनी. नाही माणसं शेतकरी मेन म्हणजे लई घायला येईल त्या पावसाने. चला आता आम्ही बघतो बाग ही सगळी कशी काय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार.